नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खरोखर चिंताजनक आहे. म्हणजे आपण बघतो की पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत आहे. कधीकधी नाशिक, पुणे ठिकठिकाणाहून कार्स, मोटरसायकल यांची जाळपोळ, मोडतोड केली जाते. कोणी दिवसा ढवळ्या एखाद्या आपल्या प्रेयसीवरती किंवा तरुणीवरती थेटपणे हल्ला करून तिला संपवतो. बीडसारख्या ठिकाणी वाल्मिक कराड आणि त्याच्या टग्यांची दहशत असते आणि त्यांना जेरबंद केल्यानंतर त्याबद्दल काहूर उठवण्यात येतं आणि पोलीस स्टेशनासमोर, पोलीस ठाण्यासमोर, न्यायालयासमोर ठिय्या आंदोलन, घोषणाबाजी आणि एक प्रकारे दादागिरी आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. न्यायालयाने सुद्धा या सगळ्या प्रकारची गंभीर नोंद घेतली पाहिजे. पोलिसांच्या समोर, पोलीस ठाण्यासमोर जेव्हा एखाद्या आरोपीला ताब्यात घेतल्याबद्दल लोक आंदोलनाला किंवा उपोषणाला बसतात किंवा तसा आव आणतात, तेव्हा त्यांच्या मानगुटी पकडून त्यांना जेरबंद करण्याची आवश्यकता आहे. हे खपवून घेता कामा नये. गुंडांच्या बाजूने अशा प्रकारच्या घोषणाबाजी अशा प्रकारची होते, हे काय चाललंय काय? आता बघा, वाल्मिक कराडच्या बाजूने अजूनही लोक केवळ बीड जिल्ह्यातच नाही तर पुण्यात आणि इतरत्र काहूर माजवत आहेत. एका चॅनेलवरती बीड जिल्ह्यातले काही लोक तरुण होते आणि ते तरुण जे होते त्यापैकी एक तरुण रडायला लागला आणि म्हणाला की आता आमची बदनामी होते आणि आम्ही इथे परीक्षा देण्यासाठी आलो आहे, परीक्षेची तयारी करण्यासाठी आलो आहे आणि आमच्या जिल्ह्याची बदनामी होते आणि आम्ही बीडचे लोक आहोत, तरुण आहोत, म्हणून आम्हाला एक प्रकारे वाळीत टाकलं तर आमची मानहानी केली जाते. मग असं कळलं की हा तरुण किंवा अन्य जे तरुण जे चॅनलवरती येऊन बडबड करत होते ते सगळे या गँगचे लोक होते. गँगचे लोक म्हणजे त्या गँगच्या लोकांशी संबंधित लोक होते. हे तरुण काही आरोपी नव्हते. पण अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून ही ढोंगबाजी केली जाते, छाती पिटून घेतली जाते. मी तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये की जे व्यापारी म्हणून पुढे आले होते रस्त्यावरती, आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत आम्ही आणि आता आम्ही परळी बंद करू, हे जे म्हणत होते ते व्यापारीच नव्हते.
ते होते वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगचे समर्थक. आणि टीव्हीवाल्यांना हाताशी धरून अशा प्रकारचं तथाकथित आंदोलन केलं जाते. जणू काही सगळ्या परळीत हाहाकार निर्माण झाला आहे, लोक दुःखासागरात बुडून गेलेले, शोकसागरात बुडालेले. असं बिलकुल नाही. वाल्मिक कराडलाच काय, त्याच्या सगळ्या टोळीला गचांड्या पकडून आत टाकलं तर लोकांना आनंदच होणार आहे, कोणालाही दुःख होणार नाही. जे त्यांनी उपकृत केलेले आहेत त्यांना फक्त त्याच्याबद्दल वाईट वाटेल, कारण आता आपल्याला पैसे कुठून मिळणार असं त्यांना वाटू शकतं. आता वाल्मिक कराडवरनं मला सैफ अली खानवरती यायचं. सैफ अली खान हा एक आघाडीचा नट आहे. गेली कित्येक वर्ष चित्रपटात नायक म्हणून काम केलेले त्यांनी. त्यांनी काही चांगलेही चित्रपट केलेले आहेत, त्याला पद्मश्री मिळालेला आहे आणि त्याच्यावरती हल्ला झालेला आहे. जीवघेणा हल्ला होता. खरोखरीच तो कसाबसा वाचला. तो हट्टाकट्टा आहे आणि दोन हात त्यांनी केले त्या चोराशी. चोरी करण्याच्या हेतूनेच तो इसम आला असावा असा पोलिसांचा प्राथमिक संशय आहे. पण चोरी करता करता तो सहसा वार जर करत असेल चाकूचे, आणि चाकू जो खुपसला त्यांनी तो मणक्यातनं बाहेर शस्त्रक्रिया करून काढायला लागला. म्हणजे किती जीवघेणा हल्ला होता. एखादा लेचापैचा माणूस असता किंवा एखादा अगदी वयोवृद्ध माणूस असता तो मेलाच असता तिथे, किंवा त्या धक्क्याने मेला असता. म्हणजे सैफने त्याच्याशी दोन हात केले याच्याबद्दल सैफ अली खानचं मी अभिनंदन करतो. सुदैवाने त्याच्या प्रकृतीला धोका नाही, काळजी करण्याचं कारण नाही आणि लवकरच तो बरा होऊन घरी परतणार आहे, ही चांगली बातमी आहे. परंतु त्याचवेळी सैफ अली खानवरनं राजकारण सुरू झाले नेहमीप्रमाणे. पहिली गोष्ट म्हणजे काहीही माहिती नसताना अगोदरच काहीतरी निष्कर्षाप्रत यायचं. आता संजय राऊत म्हणाले त्यांनी सरकारवर जरूर टीका करावी, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आले होते आणि त्याच दिवशीच्या रात्री हा हल्ला झाला आणि बघा कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याशी याचा काय संबंध आहे? कोणीही कुठल्याही पक्षाचा पंतप्रधान, अगदी काँग्रेस शिवसेनेचा उद्या पंतप्रधान झाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, तर अशी घटना घडली तर त्याचा आणि या दौऱ्याचा किंवा त्याचा काही संबंध लावता येईल का? काहीतरी टीका करून आपण हास्य करून घेत आहोत, म्हणजे विरोधी पक्ष, असं माझं मत आहे. गंभीर प्रश्न उपस्थित करण्याच्या ऐवजी हास्य करून घेत आहे स्वतः, काय वाटेल ते बोलत आहे. आणि दुसरी गोष्ट, जितेंद्र आव्हाड म्हणाले की तैमूरला बरंच तैमूर हे नाव ठेवलं म्हणजे सैफने, त्यामुळे लोक चिडलेले आहेत. म्हणजे त्यांना म्हणायचं की हिंदुत्ववादी लोक चिडलेले आहेत. त्यावेळी त्याला ट्रोल केलं होतं सैफ अली खानना, हे नाकारण्याचं कारण नाही, ती गोष्ट चुकीचीच होती.
पण त्याचा आणि या हल्ल्याचा काय संबंध आहे? अजून काही सिद्ध झाला आहे का तो तसा संबंध? काहीही माहिती नसताना निष्कर्ष पोलिसांनीच काढलेले नाही आहे. मग अशा गोष्टी वक्तव्य करून धार्मिक एक प्रकारचं वातावरण तयार करणं, विद्वेषाचं वातावरण करणं हे चुकीचं आहे आणि जितेंद्र आव्हाड यांनी ही अत्यंत चुकीची गोष्ट केली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. सैफ अली खानच्या बाबत म्हणायचं तर सैफने सुनामी जेव्हा आली तेव्हा सुनामीग्रस्तांसाठी किंवा बिहार जेव्हा असं राज्य अडचणीत होतं तेव्हा बिहारला किंवा ऑलिम्पिकमधल्या खेळाडूंच्या ना जे अर्थसहाय्य हवं आहे, त्यांना ज्या प्रशिक्षण सोयी हव्या आहेत त्यासाठी चांगली मदत केलेली आहे. सैफची राहणी भले पंचतारांकित असो, कारण तो नवाबच आहे, तर त्याच्याबद्दल आपण काही आक्षेप घेण्याचं कारण नाही. पण निदान हे चांगली काही कामं जो काही पैसा मिळाला आहे त्याच्यातनं त्यांनी केला आहे आणि त्यामुळे त्याबद्दल सुद्धा त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. तो एक चांगला ॲक्टर आहे. पण आता याकडून आपल्याला वळायचं की सैफकडून की महाराष्ट्रात कशा प्रकारचे हल्ले होतात. फारसे महिने झाले नाहीत, ऑक्टोबरमध्येच गेल्या बाबा सिद्दीकींची हत्या झाली. बाबा सिद्दीकी हे राजकारणी आणि त्यांना त्यांची हत्या करण्याचं कारण काय लॉरेन्स बिश्नोई गँगच्या लोकांनी काय सांगितलं की त्याची म्हणे सलमान खानशी दोस्ती होती. आता बाबा सिद्दीकींशी आणखीन अनेकांशी दोस्ती, शाहरुख खानशी दोस्ती होती किंवा संजय दत्तशी दोस्ती होती, अनेकांशी होती. त्या सगळ्यांना मारून टाकणार काय ही बिश्नोई गँग? पण बाबा सिद्दीकींना संपवण्यात आलं. त्याबाबत जो तपास चालू आहे त्याबद्दल त्यांचा मुलगा हाही समाधानी नाही हे त्यांनी जाहीर बोलून दाखवलेलं आहे. सलमान खानच्या घरावरती हल्ला झाला, गोळीबार झाला. सलमान खान पनवेलमध्ये फार्म हाऊसवरती असताना तिथेसुद्धा काही प्रकार झाला होता. त्यानंतरसुद्धा त्याला धमकी आल्या सलमान खानला, हे आपण बघतोय. मध्यंतरी बादशाह म्हणून गायक होता, त्याला धमक्या आल्या आणि आता सैफचा हा प्रकार झालेला आहे. म्हणजे हे सातत्याने प्रकार घडत असले तर ती चिंतेची गोष्ट आहे. त्यामुळे याबाबत महाराष्ट्र सरकारने गंभीर त्याची दखल घेतली पाहिजे. खुद्द शरद पवार यांनी सेलिब्रिटींच्या सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त केली आहे. त्याच्या अगोदर त्यांनी मराठवाड्यातले विशेषतः जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार आहेत, त्यांच्या सुरक्षेबद्दल काळजी घ्यावी असं शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र दिलं होतं. कारण वाल्मिक कराडची जी गँग आहे किंवा धनंजय मुंडेंचे जे चमचे लोक आहेत, त्यांनी जे पित्ते गोळा केलेले आहेत त्यांच्यापासून अनेकांना भीती वाटते, अनेकांना भय आहे त्यांच्यापासून. आणि हे धनंजय मुंडे आज वैद्यनाथाचं दर्शन घेतलं त्यांनी परळीमध्ये जाऊन देवदर्शन केलं, करून करून देवपूजेला लागले असं म्हणतो, त्याचा हा नमुना आहे. म्हणजे इतकी टीका झाली, इतके आरोप झाले, या वाल्मिक कराडची अफाट संपत्ती सगळी लोकांच्या नजरेमध्ये आली आणि ही संपत्ती त्यांनी जी मिळवलेली आहे ती त्यांच्यावरती धनंजय मुंडेंचा वरदहस्त असल्यामुळेच. आणि ती जी संपत्ती आहे त्याच्यामध्ये वाटेकरी कोण कोण आहेत? आकाचा आका म्हणजे वाल्मिक कराडचा आका त्याच्यामध्ये गुंतला आहे का, हा प्रश्न आहे. आणि ईडी त्याबाबत चौकशी करणार आहे का? धनंजय मुंडेंची चौकशी करणार आहे? ज्या ईडीने संजय राऊत, अनिल देशमुख आणि अनेकांची चौकशी केली, ती ईडी याबाबत का शांत बसलेली आहे, हा प्रश्न आहे. आणि म्हणून धनंजय मुंडेंची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना ते त्यामधनं सगळ्यामधनं आरोपातून निष्कलंक बाहेर येईपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातनं हाकलवून लावलं पाहिजे, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे. पण हिंदी चित्रपटाचा आणि अंडरवर्ल्डचा पूर्वी संबंध होता. अंडरवर्ल्डचा खूप पैसा हिंदी चित्रपटामध्ये लागलेला होता. अगदी बड्या बड्या चित्रपटांच्या निर्मितीमध्ये हे पैसे गुंतवायचे किंवा त्यांच्याकडून खंडणी गोळा करायचे आणि असे अनेक प्रकार झाले. म्हणजे राकेश रोशन जे आहे, जे राकेश रोशन हे निर्माते ऋतिक रोशनचे वडील, अनेक चांगले चांगले हिट सिनेमे त्यांनी दिलेले. एक दिवस त्यांच्यावरती सांताक्रूझमध्येच हल्ला झाला, गोळीबार झाला आणि एक गोळी त्यांच्या काहीतरी दंडाला लागली आणि एक अशी छातीला चाटून गेली. राकेश रोशन तत्क्षणी गाडीत बसले, सांताक्रूझ पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि तिथून नानावटीत दाखल झाले. का हा हल्ला झाला होता? तर 2000 सालची गोष्ट आहे आणि युती सरकार तेव्हा नव्हतं, तेव्हा लोकशाही आघाडीचं सरकार होतं. आणि मग या गुंडांनी असा एक संदेश देण्याचा तिथे प्रयत्न केला होता की आता बघा की आता आमचं राज्य आता सुरू झालेलं आहे, तेव्हा तुम्ही आता मुकाटपणे आम्हाला खंडणी द्यायला लागा आणि आता जास्त मागे पुढे न पाहता किंवा उगाच खंडणी देण्याबाबत टाळाटाळ न करता आम्हाला खंडणी तुम्हाला द्यावी लागेल, असा एक मेसेज संपूर्ण फिल्म इंडस्ट्रीला देण्यासाठी म्हणून हा हल्ला घडवण्यात आला होता. दुसरा होता तो राजीव राय, ज्यांनी त्रिदेव किंवा विश्वात्मासारखे चित्रपट काढले. त्या राजीव रायला अबू सालेमनी धमकी दिली आणि ही धमकी दिल्यानंतर अबू सालेम तर मग त्याला तुरुंगात टाकण्यात आला. तो अबू सालेम, त्याची मैत्रीण एक होती मोनिका बेदी, त्या मैत्रिणीला अनेक सिनेमामध्ये त्यांनी घुसवलं होतं, काम द्यायला भाग पडलेलं होतं. तो अबू सालेम जो आहे त्या अबू सालेमनी म्हणजे राजीव रायना धमकी दिली. मग राजीव राय हे इथला गाशा गुंडाळला त्याने आणि ते लंडनमध्ये स्थायिक झाले, ब्रिटनमध्ये स्थायिक झाले ते, आणि पुन्हा भारतामध्ये ते परतलेले आघाडीचे निर्माते होते राजीव राय. अजून एक गोष्ट, महेश भट 2006 साली, म्हणजे आता 18 वर्ष झाली, मला अजूनही तो प्रसंग आठवतो आहे. महेश भट ऑफिसमध्ये नव्हते, पण त्यांच्या ऑफिसमध्ये घुसून रवी पुजारीच्या टोळीने धमाल केली, धिंगाणा घातला होता, गोळीबार वगैरे काही केला होता आणि मग त्या संबंधितांना अटक करून मोका लावण्यात आला होता. रवी पुजारी गँग ही गँगनी दहशत माजवलेली होती. अजून एक तुम्हाला आठवत असेल की संजय दत्तवरती सुद्धा हल्ला झाल्याचा प्रयत्न होता आणि संजय दत्तचा अनेक कथित गुंड किंवा बदमाशांशी त्याचा संबंध आला होता. अविचारीपणाने त्यांनी जे काही मुंबई बॉम्बस्फोट किंवा हे जे अंडरवर्ल्ड आरोपी होते त्यांच्याशी त्याचा संबंध, त्यांच्याकडनं काही शस्त्र घेतली होती त्यांनी, कारण त्याला असं वाटत होतं की आपल्या घरावरती हल्ला होईल म्हणून. त्याचे वडील खासदार होते, सुनील दत्त काँग्रेसचे खासदार होते. मग संजय दत्तला तुरुंगात जावं लागलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे, ते परत परत सांगत नाही. पण जेव्हा तुमचं पाऊल चुकतं तेव्हा वाईट लोकांशी तुमचा संबंध येतो, तेव्हा तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतात आणि संजय दत्तला हे परिणाम भोगावे लागले. त्याच्यावरती, त्याच्या जीवनावरती तर चित्रपटच आहे. संजय दत्तने अनेक लफडी केलेली आहे, वाटेल तसा तो वागलेला आहे, ड्रग्समध्ये तो होता, मग या गुंडांशी त्याचा संबंध आला, काय काय त्यांनी प्रकार केले त्याबद्दल आता बोलण्याचं कारण नाही. संजय लीला भन्साली पद्मावत सिनेमाच्या वेळी, म्हणजे 5-6 वर्षापूर्वी मी त्यावेळी टेलिव्हिजन चर्चेमध्ये सामील झालो होतो. संजय म्हणजे भन्सालीच्या त्या पद्मावतच्या, तो पद्मावत सिनेमा कोणीच बघितला नव्हता. पद्मावत हा सिनेमा बनणार तर तिकडच्या राजस्थान आणि ठिकाणच्या राजपूत मंडळींनी काही संघटना त्यांच्या आहेत आणि त्यांनी पद्मावतच्या सेटवरच धिंगाणा घातला. संजय भन्सालीला मारहाणसुद्धा झाली होती, त्याला 4-5 कानशिलातही मारण्यात आला होता त्यावेळी. आणि हा सिनेमा जो होता त्यात तो न बघता तो सिनेमा शूट व्हायचा आहे तरीसुद्धा हल्ला घडवून आणला होता. शाहिद कपूरचा हैदर हा अतिशय चांगला चित्रपट, त्यामध्ये इरफान खानसुद्धा होता आणि तो त्या सिनेमाचं शूटिंग चालू असताना जे कांगडी म्हणतात ना, ते असं म्हणजे एका शेगडीमध्ये मला वाटतं ते ज्वाळा असतात ते त्या सकट त्यांच्या अंगावरती फेकून मारण्यात आलं होतं. सुदैवाने शाहिद कपूर त्याच्यामधनं वाचला. नंतर अशा अनेक अनेक आपल्याला उदाहरणं सांगता येईल की ज्यांच्यावरती हल्ला झाले. मला आठवते की naseeruddinshah एकदा हॉटेलमध्ये बसला होता आणि naseeruddinshah नाटकामधनं सिनेमात आला, TV सिरियलमध्ये सुद्धा कामं केली आणि अतिशय मोठा नट. हॉटेलमध्ये तो जेवत असताना एक त्याचा जुना मित्र होता जसपाल, जो ॲक्टर, पण तो ॲक्टर म्हणून यशस्वी झाला नाही. त्याचा आणि नासिरुद्दीनचं काहीतरी काय मतभेद, भांडण, किरकोळ झालं होतं केव्हा तरी. तर याने तो जेवत असताना त्याच्या पाठीत एक जोरात गुद्दा हाणला आणि नसीरनी वळून बघणार तेवढ्यात चाकू त्याच्या हातात, त्यांनी चाकू हातात घेऊन तो मारणार तेवढ्यात ओमपुरी होतं तिथे. ओमपुरीने दांडकन त्याच्यावरती त्याला एक ढकलून दिलं आणि ठोकून काढलं त्याला ओमपुरी आणि बरोबरच्या लोकांनी, म्हणून naseeruddinshah वाचला. नाही तर पाठीत सुराच खूप असलं असतं ते. म्हणजे अनेकदा काय होतं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये स्पर्धा असेल, असूया असेल, त्याच्यातनं सुद्धा या गोष्टी घडतात. काही जण सुपाऱ्यासुद्धा देऊ शकतात एकमेकांच्या. हे प्रकार घडू शकतात आणि काही ठिकाणी घडले. चोरी चोरी चुपके चुपके हा जो सिनेमा होता त्या सिनेमाच्या वेळी त्यात प्रीती झिंटा होती. त्या सिनेमाच्या वेळी सगळंच ते संशयास्पद होतं. मला वाटतं सलमान खान होता त्याच्यात. त्यावेळी प्रीती झिंटाला 50 लाख रुपये मागण्यात आले खंडणी, आणि प्रीती झिंटाने हे सगळं कोर्टात जाऊन सांगण्याचं धाडस दाखवलं. त्यावेळी तिचं खूप कौतुक झालं, कारण सगळेजण घाबरून असतात या अंडरवर्ल्डला, पण ती घाबरली नाही. अजून एक अशी बरीच, म्हणजे आता चोऱ्या तर खूपच झालेल्या आहेत तुम्हाला सांगतो. आता सांगायचं तर किरकोळ किंवा मोठ्या चोऱ्या म्हणजे हेमा मालिनीच्या घरी एक 14 वर्षांपूर्वी 80 लाख रुपयांची चोरी झाली होती. अजय देवगण, काजल याच्यावर 5 लाख चोरी झाली होती. त्यात बांगड्या होत्या, ज्वेलरी असते, कॅश असते, सगळं. अमिताभच्या घरात 2013 साली एक चोर शिरला होता आणि त्यांनी 8,000 रुपये काढले होते. सुदैवाने त्याला पकडण्यात आलं. मग 2-4 कानफाडात त्याच्या मारून त्याला पोलिसांच्या हवाली देण्यात आलं. शुभा खोटेच्या घरीसुद्धा जुहूच्या 1.5 लाख रुपयाची चोरी झाली 2019मध्ये. अमिताभची चोरी सांगितली अमिताभच्या घरी 2013 साली. अशा म्हणजे नंतर रुपाली गांगुली आपल्याला माहिती असेल, तिच्या घरी 2015 साली 70 लाखाची चोरी झाली. राम कपूर हा ज्यांनी सिरियलमध्ये सुद्धा होता तो लोकप्रिय एक नट, आणि शिवाय हमशकल या एका टुकार सिनेमात त्यांनी काम केलेलं आहे.
मला वाटतं रितेश देशमुख बरोबर, सैफबरोबरच काम केलं त्याने. तो राम कपूर त्याच्या मलबार हिलच्या फ्लॅटवरनं म्हणजे 2015 साली 11 लाख रुपयांची चोरी झाली. शिल्पा शेट्टीकडे 25 लाखांची चोरी झाली. अशी अनेक आपल्याला उदाहरणं सांगता येतील की चोरीची वगैरे. आता यामध्ये आपल्याला असं आहे की पोलिसांचा धाक वगैरे राहिले नाही हे तर खरंच आहे, काही नाकारता येणार नाही. आणि हे फक्त महाराष्ट्रात नाही. आता बघा, अनेक जण हे सेलिब्रिटी असतात, ते इव्हेंट्स करतात. तर आता सुनील पाल, आपण अलीकडे मुलाखत त्याची झाली होती एका चॅनेलवरती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की काही जणांनी आम्हाला बोलवलं की मला वाटतं कुठे उत्तर प्रदेशामध्ये हा दिल्लीला गेला आणि तिकडनं तो निघाला आणि मग त्या लोकांनी ती गाडी त्याची बदलली आणि दुसऱ्या गाडीत बसून त्याला पळवून नेलं आणि मग त्याच्याकडे खंडणी मागितली. पुढे तो सुटला त्याच्यातनं, पण त्याला काहीतरी पैसे द्यायला लागले त्याच्यामध्ये. सुनील पाल. तसंच मुश्ताक खान हा TV सिरियलमध्ये आणि अनेक सिनेमात किरकोळ भूमिका केल्या त्यांनी. त्यालाही अशाच प्रकारे या एका इव्हेंटसाठी म्हणून त्याला बोलवण्यात आलं. मला वाटतं मेरठला त्याला पळवण्यात आलं, मेरठला बोलवलं आणि तिथनं अपहरण झालं त्याचं आणि तो कसाबसा निसटला. पण खंडणीसाठी अशा प्रकारे हे पळवण्यात अपहरण केलं जातं, हे मोठ्या प्रमाणात चालतं. आता जसं आपण अपहरण या चित्रपटातच बघितलं की बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये अपहरण करणाऱ्या अनेक टोळ्या आहेत आणि त्यांना राजकारण्यांचा वरदहस्त त्यांच्यावरती असतो आणि त्याच्यावरच हा सिनेमा झालेला आहे. म्हणजे एकूण सांगायचा मुद्दा असा की पूर्वी कसा होता की अंडरवर्ल्डची भीती होती आणि अंडरवर्ल्डची भीती होती कारण अंडरवर्ल्डचा पैसा बॉलिवूडमध्ये असायचा. आता कॉर्पोरेट फायनान्स उपलब्ध झाला आहे, कंपन्यांचा पैसा असतो, पैशाची काही चणचण नाही आहे, त्यामुळे अंडरवर्ल्डचा पैसा थेटपणे याच्यामध्ये पूर्वी इतका नाही आहे. पण अंडरवर्ल्डच्या लोकांना खंडणी हवी असते. अजूनही अनेकांना धमक्या येत असतात असं म्हणतात. काही जण पत्ताच लागून देत नाहीत मीडियाला किंवा पोलिसांना काही सांगत नाही, गुपचूप खंडणी देऊन गप्प बसत असते. पण अनेक सेलिब्रिटीच्या घरी चोऱ्या होतात आजकाल आणि या चोऱ्या वाढलेल्या आहेत, धमक्या देण्याचे प्रकार वाढलेले आहेत. आता लॉरेन्स बिश्नोई गँग, आता मुंबईचे पोलीस एवढं ताकदवर संपूर्ण मजबूत मुंबईचे पोलीस आहेत, कोण लॉरेन्स बिश्नोई गँग किती धमकावते आणि हे करते. त्या अशा लोकांना त्यांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे आणि कायद्याचा धाक दाखवण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाची गोष्ट असेल की प्रत्येक गोष्ट आपण पॉलिटिसाइज करतो.
कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे नाकारण्याचं कारण नाही, मी तर वारंवार सांगतोय. आणि देवेंद्र फडणवीस याबाबत पूर्णपणे फेल गेलेले आहेत. एकनाथ शिंदेच्या काळात ते गृहमंत्री होते तेव्हाही फेल गेले. अनेक प्रकरणं सांगू शकतो. तो ललित पाटील तो पळाला काय, तो ससूनमध्ये होता, आराम करत होता, नंतर ससूनच्या समोरच्या एका हॉटेलमध्ये आराम करत होता जेव्हा तो जेरबंद असताना, ड्रग्सचा आरोपी. नंतर पुण्याच्या पोलीस काही अधिकारी किंवा काही पोलीस बारवाल्यांकडनं हप्ते घेतात, हे सुषमा अंधारे यांनी आणि रवींद्र हे पुण्याचे आमदार त्यांनी हे केलं, काय म्हणतात, मोर्चा नेला आणि मोर्चा नेऊन त्यांनी हे सांगितलं, पोलिसांना सांगितलं की ही लिस्ट आहे की या बारवाल्यांकडनं तुम्ही हप्ते घेता म्हणून. त्यानंतर मग बारवरती कारवाई करण्याचं नाटक करण्यात आलं. पण हे रवींद्र धंगेकरांसारखे लोक यासंबंधी आवाज उठवत होते, आमदार होते तेव्हा ते. म्हणजे हे प्रकार अजूनही वाढलेले आहेत आणि सेलिब्रिटीजना मुख्यतः धोका निर्माण झाला आहे. अनेकांना सेलिब्रिटीचा थाटमाट, त्यांची संपत्ती पाहवत नाही. यांच्याकडे संपत्ती आहे तर ती मग आपण आपल्याकडे खेचून घ्यावी. अनेक जण बेरोजगार तरुण असतात, निराशाग्रस्त तरुण असतात आणि त्याच्यातनं या गोष्टी होतात. आज जर आपण म्हटलं की सेलिब्रिटीवर आजच अटॅक होत आहेत तर तसं नाही. काँग्रेसच्या काळात लोकशाही आघाडी सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादीचं लोकशाही आघाडी सरकार असताना सुद्धा हे प्रकार होत होते. तेव्हा असं काही नाकारण्याचं काहीही कारण नाही. आजच होत आहेत असं नाही. पण एकूण जसं वाल्मिक कराडची दहशत, कोयता गँग असेल किंवा अनेक आरोपी, अनेक गुंड जे असतात त्यांचे आणि राजकारणाशी संबंध असेल आणि वेगवेगळे जे एकूण गुन्हेगारीचे प्रकार आहेत आज ते फार वाढत चाललेत. हे आज या काळामध्ये विशेषतः म्हणजे गेल्या 2-3 वर्षात तर खूपच वाढलेले आहेत, हे नाकारण्याचं कारण नाही. आणि त्यामुळे याबाबत देवेंद्र फडणवीस यांचं पूर्णपणे फेल्युअर आहे. ते जर आज विरोधी पक्षात असते तर त्यांनी खूप बोंबा मारल्या असत्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून याबद्दल मी चिंता व्यक्त करतो. असे प्रकार घडू नये, पोलिसांनी दक्ष राहायला पाहिजे. एवढंच नव्हे तर कायद्याचा एक वचक आणि धाक निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि राजकारण्यांनी आरोप प्रत्यारोप याच्या चक्रामध्ये अडकण्याऐवजी, आरोप प्रत्यारोपांच्या चक्रामध्ये अडकण्याऐवजी ही परिस्थिती कशी सुधारेल यासाठी काही चांगल्या सूचना केल्या पाहिजेत. राजकारण्यांनी मुळातच आपल्या जिभेलासुद्धा आवर घातला पाहिजे. पोलीस तपास होईपर्यंत शांत राहिलं पाहिजे. पण सैफ अली खानची जी त्याच्यावरती हल्ला झालेला आहे ती अतिशय काळजी करणारी गोष्ट आहे. सैफची प्रकृती लवकरात लवकर बरे होवो अशी आपण प्रार्थना करूया आणि आचरटासारखे, वाह्यातासारखे, मूर्खासारखे आरोप यासंबंधी करण्याचं थांबवूया. या प्रश्नामधनं परत हिंदू मुस्लिम करण्याचं काही कारण नाही आहे. आपण आणि ज्या ट्रोल गँग्स आहेत, ज्यांना कदाचित सैफवरती हल्ला झाल्याचा कदाचित विकृत आनंद झाला असेल, तर त्यांनीसुद्धा पुन्हा विचार करावा आणि आपल्या मनाचं आरोग्य काही बिघडले का नाही याबद्दलची चिंता करावी. कोणाच्याही प्रकृतीला, कोणाच्याही जीवाला धोका निर्माण झाला असेल तर ती अतिशय वाईट गोष्ट आहे, काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. हिंदू मुस्लिम मराठा OBC या लढाया न खेळता आपण थोडेसे निकोपपणे जगायला शिकूया आणि हे सुडाचं, द्वेषाचं, दहशतीचं, खंडणीचं राजकारण लवकरात लवकर थांबेल अशी इच्छा व्यक्त करूया, अपेक्षा व्यक्त करूया, एवढंच सांगतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून. इथेच थांबतो. नमस्कार.